नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. कमिशनखोरीमुळे पाचोरा मतदारसंघात कामाचा बट्ट्याबोळ. वैशालीताई सुर्यवंशी यांचा पत्रकार परिषदेत आमदारावर हल्लाबोल. पाचोरा कमिशनखोरीमुळे पाचोरा शहरासह ग्रामीण भागातील कामाचा अक्षरशः बट्ट्याबोळ झाला असून यासाठी पूर्णपणे आमदार किशोर पाटील हे जबाबदार असल्याचा आरोप पाचोरा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशालीताई सुर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत केला. या प्रसंगी त्यांनी आमदारावर जोरदार हल्लाबोल केला. आज वैशालीताई सुर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेतून आमदारावर जोरदार टीकासत्र सोडले. त्या म्हणाल्या की पाचोरा शहराच्या सोबत ग्रामीण भागात देखील कोणत्याही प्रकारच्या कामे करण्यात आलेले नाहीत. कोणत्याही गावांना जोडणारा रस्ता हा सुस्थितीत नाही, तर गावाच्या अंतर्गत असणाऱ्या रस्त्याचीही हीच दुर्दशा आहे. अन्य तालुक्यातील शेती रस्ते झाले असले तरी पाचोऱ्यात देखील बोंब असल्याचा आरोप वैशालीताई सुर्यवंशी यांनी केला. दरम्यान त्या म्हणाल्या की आमदार किशोर पाटील, अमोल शिंदे, दिलीप वाघ आणि अन्य उमेदवार हे शेवटच्या टप्प्यात अफवांच्या बळावर काहीतरी कारस्थान करण्याची शक्यता आहे. आमदारांनी आधीच वैशाली सूर्यवंशी या माझ्या नावाशी अधर्म असणारा उमेदवार उभा केला आहे. या उमेदवाराचा आधार घेऊन वैशालीताई सूर्यवंशी यांना मला पाठिंबा दिला अशी खोटी अफवा पसरू शकतात. यामुळे आमचे समर्थक आणि मतदारसंघातील जनता यांनी याबाबत सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. अशा प्रकारे त्यांनी बेकायदेशीर कृत्य केल्यास मी कठोर कायदेशीर कारवाई करेल असा इशारा वैशालीताई सूर्यवंशी यांनी दिला. या प्रसंगी वैशालीताई सूर्यवंशी यांनी आमदारावर घणाघाती आरोप करत करत मैत्रेच्या गुंतवणूकदारांना आश्वासन देऊन देखील त्यांनी वाऱ्यावर सोडल्याचा आरोप केला. तर अमोल शिंदे यांच्यासह अन्य उमेदवारांनी देखील याबाबत मौन बाळगण्याचा <clears throat> आरोप आरोप त्यांनी केला. पाचोरा शहरातील पाणीपुरवठा हा दूषित आहे. आमदारांनी मोठा गाजावाजा केलेल्या पाणीपुरवठा योजनेचा फिल्टर प्लांटचा बंद आहे. यामुळे गढूळ तसेच अन्य घाणी युक्त असलेला पाणी पिऊन पाचोरेकरांचे आरोग्य खराब झालेले आहे. आमदारांनी बहुळा धरणावरून शहरासाठी मोठा निधी खर्च करून जलवाहिनी आणण्याचा गाजावाजा केला होता. तो जनतेचा पैसा पूर्ण वाया गेलेला आहे. पंधरा पंधरा दिवस नळाला पाणी येत नाही. यामुळे पाणी पाजू न शकणारा कार्यक्षम आमदार म्हणून किशोर पाटील यांची इतिहासात नोंद झाली असल्याचा टोला त्यांनी मारला. तर आमदार किशोर पाटील यांच्या पुढाकारानेच पाचोरा शहरातील सुमारे दोनशे रुपये कोटीचे मूल्य असणारे नऊ भूखंडाची खिरापत वाटण्यात आल्याचा आरोप देखील त्यांनी केला. शहरात भूमिगत गटारांच्या नावाखाली रस्ते करून ठेवले आहेत. तसेच घनकचरा प्रकल्पात देखील मोठा घोळ असल्याचा आरोप त्यांनी केला. तर आमदारामुळे मतदारसंघात दडपशाहीचे वातावरण असल्याचा आरोप त्यांनी केला. आमदारांनी तीन हजार कोटीची कामे केली असल्याचा आव आणत असले तरी मतदारसंघातून विकास कुठेही दिसून येत नाही. आज पाचोरा शहर व तालुका उद्ध्वस्त झाला असल्याचा आरोप देखील या प्रसंगी वैशालीताई सूर्यवंशी यांनी केला. तर ही सर्व परिस्थिती बदलण्यासाठी मतदारसंघातील जनतेने आपल्याला कौल द्यावा. आपण आमदार म्हणून निवडून आल्यास समग्र विकास करून असे आश्वासन त्यांनी या प्रसंगी केले.
Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.